आज आलेला आहात, तर असं काय एकदा एकंदरीत झालं की शेका पक्ष हा बलाढ्य त्यांनी उमेदवारी जाहीर केलेली असताना सुद्धा अचानक कमळाच्या चिन्हावरती उमेदवारी शेका पक्षाच्या उमेदवारी कमळाच्या चिन्हावर जाहीर होते, असं काय चमत्कार झाला?
मला एक लक्षात घ्या, आपण शेतकरी कामगार पक्ष असेल, भारतीय जनता पक्ष असेल, आम्ही या ठिकाणी एकत्र येऊन एक आघाडी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि आघाडी केल्यानंतर शेवटी कुठलीही राजकीय सत्ता आपण घेतली तर त्या सत्तेला राज राजाश्रय असायला लागतो. या शहरातल्या जनतेचा विकास करायचा असेल, या शहरातल्या जनतेचा विकास करत असताना या ठिकाणी आपल्याला सांगोला शहराचा विकास करत असताना आपल्याला जी राजकीय शक्ती अपेक्षित आहे, जी ताकद अपेक्षित आहे, ती ताकद भारतीय जनता पक्ष देऊ शकतो. माननीय मुख्यमंत्री महोदय या शहराच्या विकासासाठी लागेल तो निधी उपलब्ध करून देऊ शकतात, हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून आपण सगळ्यांनी बसून आम्ही निर्णय घेतला की या शहराच्या या मतदारसंघाच्या विकासासाठी आपण भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर नगराध्यक्षपदाची उमेदवारी करावी. आमच्यापुढे अनेक ऑप्शन होते, पण आम्ही मारुती आबासारखा एक सक्षम ऑप्शन आम्ही समोर ठेवला की जो सगळ्या आमच्या आघाडीच्या सहकार्यांना चालेल अशा पद्धतीचा ऑप्शन आम्ही ठेवला आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन ही आघाडी करून आघाडीचा उमेदवार जाहीर केला.
प्रामुख्यानं महायुती कशामुळे तुटली हे सांगसाल का?
नाही, युती तुटली बघा, माझं म्हणणं एक आहे, शहरामधली परिस्थिती आपल्याला माहिती आहे. जर कुठलीही युती करायची असेल तर युतीचे उमेदवार सगळ्यांनी एकत्र येऊन बसून ठरवायला लागतात. जर युती करायच्या अगोदर तुम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर करणार, जे नाव तुम्ही जाहीर केलंय त्यांनी पाच वर्ष शहरामध्ये काय केलं तुम्हाला माहिती आहे, शहरांना ते शहराला ते नाव चालतंय का याचा आपण विचार केला पाहिजे. आणि हा सगळा विचार करून उमेदवारी जाहीर करायला पाहिजे होती, सगळ्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. आमचं तर म्हणणं होतं की शहराच्या विकासासाठी सगळे गटतट बाजूला ठेवून आणि सगळ्यांनी एकत्र येऊन आपण शहराच्या विकासाची भूमिका घेऊ, परंतु स्वतःचा अजेंडा चालवण्यासाठी किंबहुना स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी जर कोणी ही निवडणूक लढत असेल तर चुकीचं आहे. माझी विनंती आहे की ही निवडणूक शहराच्या विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे. कुठलाही भावनिक खेळ इथं होता कामा नये. शहराच्या विकासावर आपण लढाई करू आणि ही लढाई करत असताना आमचं व्यक्तिगत कुणाशी वाकडं नाही, बापूंशी नाही. बापूचे माझे खूप चांगले स्नेहाचे संबंध आहेत, ते सातत्याने असेच राहतील. पण एक विषय आहे, जेव्हा विकासाचा विचाराचा विषय येतो तेव्हा शेवटी अजेंडा आपल्याला घेऊन पुढे जायलाच लागतो.